त्या रात्री दोन लहान अल्पवीन मुलं ज्यांना त्यांच्या पालकांनी चोरी करायला शिकवलेलं आहे रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी ओंकार मोबाईल शॉपी वाजगे बंधू यांच्या ह्या दालनामध्ये रात्री ज्यावेळेस आभी भाऊ वाजगे दुकान बंद करून घरी जातात आणि तदनंतर नारायणगावची सगळी बाजारपेठ ज्यावेळेस शांत होती त्या रात्री दोन लहान अल्पवीन मुलं ज्यांना त्यांच्या पालकांनी चोरी करायला शिकवलेलं आहे त्या मुलांची वय बघितली मुलांची उंची जर बघितली तर आपल्याला वाटणारसुद्धा नाही की ही चोरी करायच्या उद्दिष्टाने इथपर्यंत आले असतील तर आपल्या समवेची मुलं आहे त्याच्यामध्ये राहुल जंबोकर साहिल स्वप्नील जाधव आणि हर्षल बोरडे या तीन व्यक्तींनी पहाटे तीन वाजता ना रे पहाटेच्या तीन वाजता इथनं घरी जात असताना ही मुलं नारायणगाव मध्ये इंदिरानगर मध्ये राहतात या मुलांचं खरच कौतुक करण्यासाठी आज आम्ही त्यांना इथं बोलवलेलं आहे त्यांनी जाता जाता बघितलं की दोन लहान मुलं शेतर बरोबर छेडकार करत असताना हा जो वरचा भाग आहे ज्याच्यावरती मोबाईलचं नाव लिहिलेलं आहे मोबाईल शॉपीचं त्याची खालची फळी वडून तोडली आणि त्याच्यातनं मोबाईलच्या दुकानात शिरण्याचा प्रयत्न लो त्या लोकांनी केलेला आहे हे ज्यावेळेस रात्री घरी जात असताना त्या मुलांना आवाज दिला त्या मुलांनी यांना सांगितलं की तुम्ही इथं थांबू नका नाही तर तुम्हाला मारण्यात येईल ती ज्यावेळेस मुलं खाली उतरवली तर यांनाच क्यू वाटली की एवढी लहान मुलं जी जवळजवळ पहिली दुसरीच्या शाळेत जाण्याच्या योग्यतेची मुलं आहेत पण त्यांच्या पालकांनी म्हणा किंवा त्यांच्या संतीच्या लोकांनी म्हणा त्यांना ते चोरी करून उपजीविका कशी जगावी हे शिकवलं असल्यामुळं ते काही अडथळले नाही घाबरले नाही योगायोग ओतूर पोलीस स्टेशनची गाडी ही नारायणगाव बाजारपेठेतनं नारायणगाव पोलीस स्टेशनला चालली होती ह्या तिन्ही सहकाऱ्यांनी त्यांना अडवून सांगितलं की अशी अशी दोन मुलं आमच्या डोळ्या देखत या मोबाईल शॉपीच्या शटरच्या वरच्या कप्प्यामध्ये जाऊन बसलेली आहेत तुम्ही त्यांचा काय आहे तो बंदोबस्त करा पोलिसांच्या प्रयश म्हणजे प्रयत्नानंतर ते खाली यायला तयार नव्हते त्यांना बळबळ गोड बोलून खाली आणलं त्यांच्याशी चर्चा केली तुम्ही का करता ये तर त्यांनी सांगितलं की आम्हाला काहीतरी खायला प्यायला पाहिजे म्हणून आम्ही ही चोरी करतोय अशी त्यांनी कबुली दिली आणि त्यांना नारायणगाव पोलीस स्टेशनला नेण्यात आलेली आहे मला सांगायचं एवढंच आहे हे जे तीन सहकारी जर आपल्यामध्ये नसते आणि ह्या तीन सहकाऱ्यांच्या सतर्कते जर इथं चोरी झाली असती तर वाजगे बंधूंच्या दुकानामधला बराचसा नवीन मोबाईलचा माल हा स्टॉक सगळा चोरीला गेला असता जवळजवळ तीन चार लाखाचा चा माल, माल, माल या दुकानामध्ये होता पूर्वीच्या काळामध्ये दुकान बंद करताना माल ते घरी न्यायचे पण हळूहळू त्यांना सवय झाल्यामुळं काही माल या ठिकाणी राहत होता पण ह्या मुलांच्या सतर्कतेमुळं ते माल वाचलेला आहे वाजगे बंधूंनी त्यांना बोलून त्यांचं अभिनंदन त्यांचं आभार मानलेले आहेत खरं तर अशा मुलांनी आपले जे पोलीस स्टेशनचे होमगार्ड म्हणा किंवा पोलिस मित्र म्हणा ते जे कार्ड त्यांना मिळतं मी पोलिसांना विनंती करत की ह्या ज्या तीन मित्रांना आहे पोलिस मित्र म्हणून ते आय कार्ड त्यांनी देण्यात द्यावे दे कारण अशा मुलांमुळेच आपलं नारायणगाव हे सुरक्षित राहू शकतं आणि ही सगळी घटना सी सी टी व्हीमध्ये काहीच आलेली आहे आणि त्याचे फुटेज आपण पोलिस स्टेशनला सुद्धा दिलेले त्याच्यामध्ये पोलिसांनी सुद्धा ह्या तिन्ही मुलांचं कौतुक केलेलं आहे ती सर्व उपस्थितांच्या वतीने वाजकीय बंधूंच्या वतीने आमच्याबरोबर आमचे सहकारी मित्र असतील पप्पूदादा कसाबे आमचे विकास शेठ पानसरे आहेत सागर शेठ धरंदळे सुशांत शेठ देवते सगळे आमचे सहकारी मित्र जे जे उपस्थित आहेत त्यांच्या वतीने ह्या तिन्ही मित्रांचे आभार मानतो धन्यवाद देतो तुमच्या सतर्कतेमुळं हे वाजगे बंधूंचं इथं दुकानातला माल वाचला असंच कार्य तुम्ही चालू ठेवा एक ना एक दिवस तुमची निश्चितप्रमाणे पुढे गेल्याशिवाय राहणार नाही तालुक्याचे आमदार अतुलदा बेंडके यांच्या वतीने तुमचे आभार अभिनंदन करतो थांबतो धन्यवाद